बीड जिल्ह्यात आणि त्या प्रकरणावर राजकीय आरोप प्रत्यारोप प्रत्तर देखील होत आहेत काय सांगायचं मुळामध्ये मला अतिशय दुःख आहे अतिशय भयंकर वेदना आहेत की संतोष देशमुख आज आपल्यात नाही आणि ज्या प्रकारे ह्या घटना घडल्या त्या या कुठेतरी बीड जिल्ह्याला काळीमा पासणार यामध्ये जे कोण दोषी असतील त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे आणि कडक कारवाई करताना कोणी सोडलं गेलं ना पाहिजे पहिल्यापासून या प्रकरणातच नाही अशा दुर्दैवी कितीही प्रकरण झाली त्या बाबतीत पण एक भाग बघितला तर मी स्वतः अगोदरच याबाबतच पत्र पोलीस मुख्यालयामध्ये दिलेलं आहे आणि या बाबतीत ज्यांनी कुणी हे प्रकरण केलंय अत्याहारी आहेत त्यांना कठोर ती कठोर कारवाई व्हावी आणि स्पीड ट्रॅक कोर्टामध्ये हे प्रकरण चालू पाहिजे त्याच्याशिवाय लवकर न्याय मिळणार नाही आणि ज्यांनी कुणी गेले त्याला शिक्षाही मिळणार नाही या भावनेतून मला या ठिकाणी एकच सांगायचं या मायबाप जिल्ह्यातल्या जनतेला सर्व जाती धर्मात की हे प्रकरण जे झालं हे कुठल्याही राजकारणामुळे झालेलं नाही हे प्रकरण कामाच्या व्यवहारातून झालेलं प्रकरण त्यामुळं आता अशा प्रकरणामध्ये राजकारण आणून पुन्हा जात पात धर्म करून खऱ्या अर्थानं संतोष देशमुखवर जी हत्या झाली त्या जा बाबतीमध्ये आपण त्याला न्याय देतोय का आपण आपलं वेगळ्या पद्धतीचं राजकारण करून दुसऱ्याला दोष घेऊन आपली राजकीय पुणे साधून घेतोय हे सुद्धा बघायला पाहिजे हे आपल्या बीड जिल्ह्याला परवडणार नाही म्हणून माझी एकच भूमिका आहे आणि ती सुस्पष्ट आहे की काहीही झालं जे संतोष देशमुखचे हत्यारे आहेत त्यांना कठोर ती कठोर शिक्षा झाली पाहिजे आशी जिला झाली पाहिजे एवढी पमाची भूमिका मी या ठिकाणी घेतलेली आणि हे प्रकरण स्पीड कोर्टामध्ये जलद गती कोर्टामध्ये सुद्धा चालवून निकाल लवकर लागला पाहिजे अमोल दुबेचं प्रकरण आहे आणखीन एक प्रकरण या बाबतीत पोलिसांना मी अनेक दिवसापासून या ठिकाणी या सगळ्या प्रकरणं झालेली आहेत त्यात अमोल दुबेचं असेल आणखीन एक असेल संतोष देशमुखांचा असेल त्याच्या अगोदरचा असेल ही जी काही प्रकरणं आहेत या प्रकरणाच्या बाबतीत वारंवार पोलिसांना सांगितलं पण या काळात आपल्याला माहिती आहे सरकार स्थापन झालं पण स्थानिक जबाबदारी आणखी कुठलीच कुणाला मिळालेली नाही आहे आणि या सगळ्या गोष्टीमुळे पोलिसांना स्पष्ट शब्दात सांगितलंय की कायदा आणि सुव्यवस्था कुठंतरी बीड जिल्ह्याचं बिघडताना दिसत आहे आणि पोलिसांनी त्यामध्ये तात्काळ लक्ष घातलं पाहिजे आणि मला असं वाटतं की हे सगळी परिस्थिती झाल्यानंतर पर पोलीस धक्कीचे छत्य असतील असा आरोप करत आहेत की बीडचं पुन्हा एक रविहार होतय असा आरोप केला जातो एक माझी हात जोडून आणती असा महाराष्ट्रातला कुठला जिल्हा आहे का की जिथं खून वगैरे झाला नाही जिथं हत्या झाली नाही जिथं चोरी झाली नाही जिथं किडनॅपिंग झाली नाही महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात देशातल्या प्रत्येक जिल्ह्यात या ठिकाणी होत मग बीडचाच बिहार झाला का आपण आपलीच लोक आपल्याच मातीतली का म्हणतो हा घटना झाली ती अतिशय दुर्दैवी आहे क्लेशदायी संताप आणणारी आहे कृपा करून बीड जिल्ह्याला बदनाम करू नका